हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला थोडासा उशिरा येणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो चार तारखेचा आहे, शिवांशच्या birthday चा. तर पहिला पार्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि हा आहे दुसरा पार्ट. तर तुम्ही इथे बघू शकताय संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे.
तर आता वाजलेले आहेत सात आणि सकाळी आपण नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर काही शूट केले नाही. तर तुम्हाला सांगितलं होतं की मी बाजारात गेले होते. तर बाजारात गेल्यानंतर शिवांशला ड्रेस वगैरे आणला. तर बाजारामधले पण काही शूटिंग करता आलं नाही कारण खूप गर्दी होती आणि ड्रेस वगैरे तुम्हाला दाखवलाच नाही, कारण आता birthday मध्ये तुम्हाला दिसणारच आहे तो त्याला कसा प्रकारचा ड्रेस वगैरे आणलेला आहे. तर
इथे बघू शकताय मी दोन मोठे आकाराचे कांदे कट करून घेतलेले होते आणि तेलावर याला मस्त परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर लगेच मी यामध्ये दोन मोठे टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि यालासुद्धा व्यवस्थित परतून घेऊन हे वाटण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरमधून काढायचं आहे. तर वाटणामध्ये मी सहसा जास्त करून काजू वगैरे पण टाकते, पण आज माझ्याकडे काजू अवेलेबल नव्हते. लसण अद्रक तुम्ही टाकू शकता, काजू टाकू शकता, पण आपल्याकडे सध्या अवेलेबल नाहीत त्यामुळे मी टाकलेले नाहीत. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे वाटण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर वाटण मिक्सरमधून काढून घेतलं, त्यानंतर लगेच पनीर वगैरे पण कट करायला घेतलेलं आहे. तर हे जे पनीर आहे ते मी रेडीमेड आणलेलं होतं. तर जास्त करून मी नेहमी जास्त घरी तयार करते, पण यावेळेस ऑन the spot मला लक्षात नाही राहिलं करायचं, त्यामुळं म्हणलं चला आज पनीर बाहेरूनच आणूया. तर आता इथं मस्त प पनीरचे बी स्क्वेअर कट करून घेते. आणि नेहमी वाटणामध्ये मी बाहेरचा मसाला वापरत नाही भाजीला, पण यावेळेस मी बाहेरचा मसाला वापरणार आहे, कारण माझ्याकडं खडे मसाले वगैरे सगळे संपलेले होते. तर आता इथे बघू शकता पनीर वगैरे कट करून घेतलं, त्यानंतर कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्यामध्ये तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे मोहरी टाकायचं आहे आणि त्यानंतर जे आपण वाटण मिक्सरमधून काढलेलं होतं ते वाटण टाकायचं आहे. तर आता इथं माझ्याकडे खडे मसाले नव्हते, तमालपत्र वगैरे काहीही अवेलेबल नव्हतं, त्यामुळं मी म फोडणीमध्ये काहीही टाकलेलं नाही. तर जास्त करून तर मी पनीरची भाजी करताना मसाला वगैरे बाहेरचे वापरत नाही, कारण मी जे मसाले घरीच तयार करते ऑन the spot लगेचच. पण आज खडे मसाले वगैरे नव्हते, त्यामुळं धने वगैरे काही नव्हतं घरी, त्यामुळं मी आज बाहेरचा विकतचा मसाला आणलेला आहे. तर इथं मी shahi paneer मसाला आणलेला होता आणि आता इथं बघ बघू शकताय, जेव्हा आपण परतून सगळं जे ग्रेव्ही परतून घेतली त्याला थोडंसं तेल तेल सुटायला लागलं, त्यानंतर आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि shahi paneer मसाला टाकायचा आहे. आता shahi paneer मसाला मी जे आहे ते डायरेक्ट फोडणीमध्ये तेलामध्ये टाकलेला आहे, ग्रेव्हीमध्ये टाकलेला आहे, तर तुम्ही ते दुधामध्ये मिक्स करूनसुद्धा टाकू शकता. तर त्यामुळे थोडंसं भांड्यामध्ये पाणी टाकून मी ते टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि याला व्यवस्थित आता शिजू द्यायचं आहे, जेणेकरून याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत सु सुटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकलेली आहे यामध्ये दुधावरची साय. दुधावरची साय टाकताना गॅसची गॅस हे बंद करायचा आणि त्यानंतर मग थोड्या वेळानं चालू करायचा. दुधावरची गॅस दुधावरची साय टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण पनीर कट केलेले होते क पटीर पनीर क्यूब्स ते टाकून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी तयार आहे. जर यामध्ये कसुरी मेथी टाकल्यानंतर याची टेस्ट खूप छान लागते, वेगळीच लागते, पण माझ्याकडे कसुरी मेथी नव्हती त्यामुळे मी कोथिंबीर टाकलेली आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर तुम्ही अवश्य कसुरी मेथी टाकला टाका, कारण त्याच्या त्याने टेस्ट वेगळीच लागते. तर आता इथं आपली भाजी तयार झालेली आहे आणि त्यानंतर लगेच मला जिरा राईस करून घ्यायचा होता. तर मी भात मी नेहमी जिरा जिरा राईस आपण डायरेक्ट फोडणी टाकल्या फोडणी टाकून आणि तांदूळ टाकूनसुद्धा शिजवू शकतो, पण मला जास्त करून अशा प्रकारचा जिरा राईस आवडतो. पहिल्यांदा मी भात पांढरा भात शिजवून घेतलेला आहे राईस आणि त्यानंतर मग तुपाची फोडणी देऊन त्यामध्ये जिरे वगैरे टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. मला अशा प्रकारचा जिरा राईस मला जास्त आवडतो, त्यामुळे मी जास्त करून नेहमी तर अशाच प्रकारचा जिरा राईस करते. तर इथं मी मस्त जिरा राईस करून घेते. भा भाजी झालेली आहे आणि त्यानंतर लगेच आता आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी भाज्या वगैरे करून घेतले आणि त्यानंतर पूजा पूजा आलेली होती. पूजानं म्हणली मी चपात्या टाकते, तर ती चपात्या करून घेते आणि त्यानंतर लगेच आपल्याला काम झालेलं आहे. तर आता इथे बघू शकताय स्वयंपाक सगळा झालेला होता. तर भाजी थोडीशी कमी झाली होती, त्यामुळं मी प पालक पनीर पण थोडं केलं आणि नंतर मग आम्ही मस्त तयार झालो आणि birthday birthday ला सुरुवात झाली. तर आता birthday चं मी डेकोरेशन काहीही केलेलं नाही, कारण बघू शकताय तुम्ही आमच्या घरी सगळे लहान मुलं आहेत आणि फुगे वगैरे लावायचं म्हणलं तर ते फोडणं, पुन्हा ते मुलं तोंडात घालणं याचं म्हणजे सिक्युअर नसतं, त्यामुळं मुलांसाठी ते चांगलं पण नाही. त्यामुळं आम्ही फुग्यांचं डेकोरेशन, बलूनचं डेकोरेशन असं काहीही करत नाही, कारण मुलं त्यासाठी रडणार, पुन्हा ते फोडणार, मग ते तोंडात घालणार, त्याच्यापेक्षा ते नकोच. त्यामुळं जास्त आम्ही बलूनचं डेकोरेशन करतच नाही. जो जोपर्यंत मुलं लहान आहेत तोपर्यंत असं सिम्पल असं birthday करायचा. थोडेसे मोठे झाले की मग आपण बघू. तर मस्त ओवाळून घेतलं.
cake वगैरे कटिंग केली आणि इथं पूजानं म्हणजेच बा शिवांशच्या मामा आणि मामीनं ड्रेस आणलेला होता, तर ते त्याला देत आहेत. तर ड्रेस वगैरे आणि शिवांशचा ड्रेस घरी घेतलेला कसा वाटला ते तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता birthday वगैरे झाला आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलेलो आहोत सगळे मिळून. तर असा सिम्पल असा birthday birthday घरीच आम्ही मुलांचा करतो. तर ते कसं वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्या.
आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर जेवण उशिरा झाल्यामुळे आम्ही थोडंसं शतपावली करायला बाहेर आलेलो आहोत. तर आता आजचा व्हिडिओ मी इथेच एंड कर करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.